नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. इंडिया टुडेच्या सर्वेने उडवली भाजपची झोप. सर्वेने दिला महाविकास आघाडीच्याच बाजूने कल. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटल्यानंतर लोकसभेत भाजपला मोठे यश मिळेल असे म्हटले जात होते. मात्र इंडिया टुडेच्या सी वोटर्सने महायुतीतल्या मित्रपक्षांची झोप उडवून दिली. एकनाथ शिंदे, अजित पवारांना सोबत घेऊन देखील भाजपचं टेन्शन कमी झालेलं नाहीये. त्यामुळेच काँग्रेसमध्ये फूट करून त्या आमदारांना आपल्या पक्षात करून घेण्यासाठी भाजप एवढे प्रयत्न का करते, तर त्याचे कारण आले समोर. इंडिया टुडेच्या सी वोटर्सने महाराष्ट्रातल्या मतदारसंघात जाऊन सर्वे केला आणि त्यात मूड ऑफ the नेशनच्या नुसार हा कल महाविकास आघाडीच्याच बाजूने निकाल देताना दिसतोय. त्यामुळेच लोकसभा निवडणुका झाल्यास महाविकास आघाडीला 26 ते 30च्या दरम्यान जागा मिळतील असा अंदाज त्यांनी वर्तवला. यात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 15 व राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला 15 जागा मिळतील असा अंदाज इंडिया टुडेच्या सी वोटर्सने दाखवला. त्यामुळेच आधी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडून सत्तेत सहभागी झालेली भाजपाने शरद पवारांची देखील राष्ट्रवादी फोडून अजित पवारांना आपल्याकडे करून घेतले. एवढे बहुमत असताना देखील भाजपची डोकेदुखी कमी झालेली नाहीये हे त्यांना माहीत होतं. त्यामुळेच काँग्रेसमधील काही आमदार आमच्या संपर्कात आहे, जशा निवडणुका जवळ येतील तशी मात्र हे सर्व काँग्रेसचे काही आमदार भाजपात येणार असे भाजपच्या नेत्यांनी वारंवार सांगितलं आहे. त्यामुळेच एकंदरीत एवढे बहुमत असूनही निवडणुकीत पराभवाची धास्ती भाजपला आहेच. यामुळेच भाजप गेल्या काही दिवसांपासून विरोधी पक्षातले नेते आपल्याकडे करून घेण्यासाठी पूर्ण ताकद लावून दिल्याचे देखील दिसत आहे. यावरूनच हे चित्र स्पष्ट होते की भाजपला लोकसभा व विधानसभा निवडणुकीत पराभवाची धास्ती आहेच हे बाकी निश्चितच. तर मित्रांनो, इंडिया टुडेने केलेला सर्वे आणि त्या सर्वेत महाविकास आघाडीला जास्त जागा मिळतील याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.